So hello guys, welcome back to the channel. पुन्हा एकदा दहीहंडीचे व्हिडिओ. दहीहंडीचं सण जवळ आलेला आपला, तर त्यासाठी आपला दहीहंडीचा व्हिडिओ लगातार येत जाणार आहे. आणि मागच्या व्हिडिओला प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आज आपण चाललेलो आहे बोरिवलीला, बोरिवलीच्या राजाला भेट द्यायला चाललो आहे. कळालंच असेल बोरिवलीचा राजा म्हणजे कोण, कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला कळालं असेल बोरिवलीचा राजा कोण आहे तर. तर आता आपण पटकन निघूया. ऑलरेडी लेट तर नाही झाले, टायमावरती चाललो आहे आपण. आज 7:45 झालेत, 8:30पर्यंत आता मोहित दादाने आपल्याला बोलवलेलं आहे. तर आपण पटकन जाऊया. आपल्यासोबत आज आहे साहिल पण आहे आणि आपला दररोजचा जोगेश्वरी बॉय म्हणजेच मन्याभाई आपले येत आहेत. तर जाऊया आपण इथून पटापट निघूया. 8:30 वाजता तिथं पोहोचायला सांगितलं, पटकन तिथं जाऊन पोहोचूया आणि तिकडली माहोल चेक करूया. कारण का तिकडला जो माहोल असतो ना वेगळाच असतो एकदम. म्हणजे आम्ही स्वतः एक्सायटेड होतो की कधी शिवसाईची प्रॅक्टिस चालू होते, कधी आपण भेट द्यायला जातोय. तर आता आलेला आहे तो वेळ आलेला आहे, टाईम आलेला आहे, तर आपण पटकन निघूया आणि पटकन बोरिवलीला जाऊन भेटूया. चलो अभी मना ये बिल्डिंग है यहाँ पे आ गए. मनाला घ्यायला आलो आता, मनाला घेऊया आणि पटापट निघूया. मन्या भाऊ पटकन आता निघूया ते बोरिवलीला. हे कोण येते का अजून? नाही ना, आपण तिघंच आता चाललोय बोरिवलीला.
30 साल हो गए, एक हो सकता है अपने से कुछ गलती, बोलने से कुछ गलती हो सकता है।
वर्ष काढत असते आणि दर वर्षाच्या येणाऱ्या कॅलेंडरमध्ये बघत असते की येणारा यंदाचा गोपाळकाला कधी आहे. तो यंदा 16 ऑगस्टला हे सर्वांनाच माहिती आहे, पण आपण या 1 जूनला त्या उत्सवाचा आरंभ करतोय. ज्या नावासाठी आपण ओळखले जातो त्याचा आज आपण श्रीफळ वाढवला आणि.
तर मित्रांनो, फायनली ना दहीहंडीच्या प्रॅक्टिसला सुरुवात झाली, शुभारंभ तर करून झालेला आहे. तर आता बघूया आज कितीचा ट्राय भेटतोय, कितीचा ट्राय भेटतोय बघायला.
आज मला वाटते 7चा भेटेल आपल्याला.
बघूया ट्राय कितीचा भेटतोय ना, बघायला मजा येणार आहे. फुल जल्लोष चालू आहे, फुल जल्लोष. तर आपला बँजो पण फुल जोरात आहे.
7चा ट्राय नक्की, 7चा ट्राय.
4चा आणि 5चा ट्राय तर ऑलरेडी झालेला आहे. आता बघूया 7, 6, 7चा ट्राय भेटतो का बघायला. पोरं तर फुल जल्लोष मध्ये आज. तर 2 एक्क्याने 6चा ट्राय झालेला आहे. 3 एक्के घेतात ना रे आपण?
4 एक्के वा.
4 एक्के, सॉरी. म्हणजे आता 2 एक्क्याने 6चा ट्राय मारलाय.
आता 3 एक्के घेतले.
पोरं तर एवढी नाही आहेत, म्हणजे 7 8 मारायला. बघा आता हे बाकी स्कोर काय आपला मुंबई इंडियन्सचा?
हे बघ, तेच लावलं. थांब जरा, add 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 ॲड.
Ad, no ads, no ads. <laughs> मुंबईची मॅच पण आहे आज, बघूया फायनलला जाते की नाही. आल्यापासून तर स्कोरकडे लक्ष पण दिलं नाही. बघूया अजून किती ट्राय घेणार आहेत, किती ट्राय घेतील अजून.
एक मामध्ये 7 लावते.
7चा ट्राय मे बी होईल असं वाटतंय, बघूया आता. देखते हम भी, स्कोर देख लेते पहिले स्कोर.
आता बघा कितीचा ट्राय मारतात. मे बी 6चा ट्राय असेल. पहिला, दुसरा, तिसरा, 3 आणि 3 एक, ट्रिपल एक असतात. 1 2 3 4 5, 5 तर पार्टीने पॅकअप केलाय. कोण येऊन गेले रे?
पोलीस मामा, पोलीस मामा, पोलीस मामा 500 घेऊन गेले.
भेट द्यायला कोण दिलेलं? वाजलेत बघा, 11 वाजलेत, म्हणून पटापट बंद करायला लावला त्यांना.
पोलीस मामाने 500 घेऊन गेले.
आता <laughs> आपले ट्राय बघा किती लागणार आहेत. पाचचा ट्राय तर आरामात आहे.
500 500 घेऊन गेले.
5चा ट्राय तर झालेला आहे ना?
सहाचा पण झाला रे.
नाही रे, 5 होता तो, डबल एक मारले.
मार्किंग बघ आता.
आता बघा 5चा मारलेला आहे, 6 नाही तर 7 मारतीलच. 7 हमखास मारतील, पोरं आहेत कारण का.
थांब थांब थांब, कोण चढतंय बघेल.
मे बी आहे ना, नवीन एक्काचा ट्रायल चालू आहे. <laughs> नवीन एक्का आलेला वाटतं. फायनली पॅकअप झालेलं आहे. हे बघा, ग्राउंड पूर्ण खाली झालेलं आहे. आता 6चा हा हा गाडी बसतोय, कामाला लावलं जरा. हा हे बघ इथे इथे, हे बघ इकडे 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 जरा त्या हातोडाने ठोक जरा.
काम करायचे असतात बाबा. हे काय झालं म्हणे, कुठं कुठं घुसलास तू?
तर आता फायनल पॅकअप झालेलं आहे. मस्त 6चा ट्राय मस्त त्यांनी दिलेला.
अरे बिल्डिंग खाली रे,
पोरं नव्हते आज जास्त, कारण का आज होती मुंबई इंडियन्सची मॅच, अजून पण चालू आहे मॅच, म्हणून पोरं कमी आले त्याच प्रॅक्टिसला.
जास्त बाहेर आहे.
बघूया आता परत एकदा आपण व्हिजिट देऊया. काय बोलतो मग आज कैसा लगा? <laughs>
घुसो घुसो इथे तोंडा घुसो. अरे ये भाई देख,
कैसा लगा कैसा नाही? अरे यार उसका अभी रहने दे यार.
पैर भी हिला रे मेरा. अभी अपने को अच्छा लगा ये टाइम, ये टाइम अपने को अच्छा थर देखने मिला. नेक्स्ट टाइम भी अभी वापस आएंगे अपन.
काहीतरी कार्यक्रम असेल तेव्हा परत येऊ. आता जाऊया, वाजलेत बघा 11:45 वाजलेत. जाऊया आज पण बाहेरच जेवायचं. <laughs> शनिवार रविवार बाहेरच जेवायचं नुसतं.
काय रे? नाही, मला घरी जेवण असतं बाबा.
चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग आपला काहीतरी जरा तडकते फडकते येणार येणार आहे ना नेक्स्ट ब्लॉग, जरा काय ॲडव्हेंचर पण असेल ना थोडंसं,
मग माझ्या आईले मग बस काय. हा पण कॅम्पिंग विथ दहीहंडी.
बघूया. <laughs> कॅम्पिंग विथ दहीहंडी
दहीहंडी कॅम्पिंग करूया आपण.
बघू आता सस्पेन्स काय होईल मग आम्हाला पण माहिती नाही, पण येईल नेक्स्ट ब्लॉग चांगला येईल. तर जर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
जा नाही करायचं, चल.
हां, सबस्क्राईब करा, नाही तर तुम्हाला झोडून काढेल.
बोल.